हेमंत वाणी और अभिजीत पवार ने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार के रूप में शामिल हुए. किस तरीके से पार्टी ने इनको जवाबदारी दी ना, क्या कुछ आगे का?
आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ठाणे शहर का अध्यक्ष इस नाते से मैं अभिजीत पवार, हेमंत वाणी, सौ सीमा वाणी और उनके साथ आए हुए तमाम कार्यकर्ता पदाधिकारियों का राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में स्वागत करता हूं. हमारे राष्ट्रीय अध्यक्ष और राज्य के उप मुख्यमंत्री माननीय अजीत दादा पवार साहब के हाथों से इनका राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में प्रवेश हुआ है और मैं खास करके इन दोनों को अभिनंदन करते हुए, इन्होंने आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड का साथ उनको जिताने के बाद, मतलब मुझे याद है कि विधानसभा चुनाव में डॉक्टर जितेंद्र आव्हाड का प्रचार ये दोनों और इनके सभी सहकारी कर रहे थे. नजीब मुल्ला जो हमारे प्रत्याशी थे, उसके खिलाफ उन्होंने प्रचार किया, लेकिन उन्होंने अपने साहब का साथ कठिन प्रसंग में नहीं छोड़ा. आज जब डॉक्टर जितेंद्र आव्हाड जीते हैं तो अनेक ऐसी बातें थी जो कई दिनों से इन दोनों को ठीक नहीं लग रही थी. जीतने के बाद उन्होंने डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी का साथ छोड़ा है. और अभिजीत पवार का मैं खास करके इंटरव्यू थोड़ी देर पहले देख रहा था, उसने कहा कि अनेक बातें मेरे दिल में है, पर मैं कार्यकर्ता हूं, कभी उनको पलट के जवाब नहीं दूंगा, लेकिन अगर वो कोई बचकानी हरकत करेंगे तो करारा जवाब डॉक्टर जितेंद्र आव्हाड को हम देंगे. अभिजीत पवार, हेमंत वाणी और उनके सारे पदाधिकारियों को आने से राष्ट्रवादी की ताकत बढ़ेगी और राष्ट्रवादी के युवक प्रदेश अध्यक्ष ने अभिजीत पवार जी को पूरे कोकण विभाग की जिम्मेदारी दी है, पालघर से लेकर सिंधुदुर्ग तक, और हेमंत वाणी जी को भी सुनील तटकरे साहब के प्रदेश कार्यकारिणी में चिटनीस करके ये पद मिला है. आने वाले दिनों में हमारी बहन सीमा वाणी, इनको भी महत्वपूर्ण जिम्मेदारी थाने शहर में देंगे. सभी इनके पदाधिकारियों का मैं स्वागत करते हुए थाने शहर में भी राष्ट्रवादी की ताकत बढ़ेगी.
सर, जिस तरीके से राष्ट्रवादी में रहते हुए अनेक गंभीर मामले आपने भी अपने आन के लिए, चाहे अभिजीत पवार हो चाहे वाणी हो, वो दौर कैसा था? क्योंकि परिवार वालों को भी मानसिक तौर पे दिया गया था, जिस तरीके से तड़ीपार भी हुए थे ये दोनों.
ये दोनों कार्यकर्ता, मुझे ऐसे याद नहीं कि राष्ट्रवादी के जब जब आंदोलन हुए तो इन दोनों पे कभी गुना दाखिल नहीं हुआ. इन्होंने अपने जिंदगी के अहम साल, वक्त, अपनी वफादारी, ईमानदारी सभी डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी को दी, जिसके उनके नजर में कोई कीमत नहीं थी. और इसलिए आज इन्होंने फैसला लिया कि हमें डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी का साथ छोड़ के अजित दादा के नेतृत्व वाली राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में प्रवेश करना चाहिए.
सर, जिस तरीके से महायुति में अनेक नाम रखे जा रहे हैं, ऑपरेशन टाइगर और अनेक दीगर जैसे, क्या आपके पार्टी में और कोई भी नेता है जो जितेंद्र आव्हाड के करीब है, वो आपके पार्टी में आएंगे इस तरीके से?
मैं हम हम कोई ऑपरेशन नहीं करते, हम जाने के बाद रिजल्ट लोगों को बता देते हैं. और ये तो झांकी थी, पिक्चर अभी बाकी.
एकीकडे आव्हाडांचे खंदे समर्थक होतात, कालांतराने तुम्ही दादांच्या राष्ट्रवादीत गेला. आज अभिजित पवार आणि हेमंत वाणी हे देखील खंदे समर्थक दादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. कसं बघता या पक्षप्रवेशाकडे, काय सांगाल याच्याबद्दल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वप्रथम तर मी अभिजित पवार, हेमंत वाणी, सौ सीमा वाणी व त्यांच्याबरोबर आलेल्या असंख्य त्यांच्या कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हार्दिक असं स्वागत करतो. आणि अभिजित पवार असेल, हेमंत वाणी असेल, सौ सीमाताई वाणी असतील, यांचं मनापासून कौतुक मी यासाठी करतो की निवडणुकीच्या कठीण काळामध्ये त्यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची साथ सोडली नाही. किंबहुना आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या विरोधात आव्हाड साहेबांचा त्यांनी प्रचार केला, आपल्याला नेत्याला निवडून आणलं आणि त्यानंतर त्यांची साथ सोडली. कार्यकर्त्यांच्या पाठीमागे खंजीर खुपसणारे डॉक्टर जितेंद्र आव्हाड आता तरी एकांतात नाद बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावर बसून आत्मचिंतन करतील. ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी केलं, आपल्या छातीचा कोट केला, येणारा प्रत्येक घाव, मला आठवत नाही की आमच्यावर, माझ्यावर तर अनेक केसेस आहेत, अशा कुठलीही केस नाही की ज्याच्यामध्ये अभि आणि हेमंत माझ्याबरोबर सह आरोपी नसतील. अशा असंख्य असंख्य केसेस अंगावर घेऊन मात्र आपला स्वार्थ साधून स्वतःतलं नाव त्या केसमधनं बाहेर काढणारा नेता मी अख्ख्या जगात बघितला नाही. नेता हा आपल्या कार्यकर्त्याला कुटुंबाप्रमाणे जपत असतो, पण असंख्य असंख्य त्यांचे विश्वासातील सहकारी ज्यावेळेला त्यांना सोडून जात आहेत, आता तरी एकांतामध्ये बसून ते आत्मचिंतन करतील. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आम्ही सर्व कार्यकर्ते माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करणार आहोत, सकारात्मक विकासाचं राजकारण करणार आहोत. पण त्यांनी आरे केलं तर कार्य करायला आम्ही देखील मागे बघणार नाही. आम्ही आमचं काम करू, त्यांनी त्यांचं काम करावं.
प्रत्येक वार्डामध्ये त्यांचं काम आहे, यापुढचे कशा प्रकारचे काम असणार, कशा प्रकारचं मार्गदर्शन, जबाबदारी देखील त्यांना दिलेली आहे.
कळव्यामध्ये तर मोठी ताकद अभिजित पवार याच्यामुळे मिळालीच आहे, पण पक्षाने त्याच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी संपूर्ण कोकणाची जबाबदारी त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये उपाध्यक्ष पद देऊन पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंतच्या या संपूर्ण कोकण विभागाची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे अभिजित पवार यांच्यावर मोठी जबाबदारी व विश्वास पक्षाने ठेवला आहे. त्याचप्रमाणे हेमंत वाणी यांना माननीय सुनील तटकरे साहेबांनी प्रदेशामध्ये चिटणीस पदाची जबाबदारी दिलेली आहे. दोघांच्यावर पक्षाने विश्वास ठेवलेला आहे आणि प्रदेशमध्ये काम करत असताना ठाणे महानगरपालिकेमध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवण्यासाठी या दोन्ही अभिजित पवार, हेमंत वाणी, सौ वाणी व त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व कार्यकर्त्यांमुळे राष्ट्रवादीची ताकद वाढेल.
काय सल्ला?
मी तर दिला ना की एकांतामध्ये बसून की आपले विश्वासू सहकारी आपल्याला का सोडून जात आहेत. आणि अभिजितचं खास करून मी अभिनंदन याच्यासाठी करेन, मगाशी मी त्याची प्रेस कॉन्फरन्स बघत होतो, त्यांनी सांगितलं अनेक गोष्टी माझ्या हृदयामध्ये आहेत, पण कार्यकर्ता म्हणून मी कधीच त्या बोललो नाही किंवा किंबहुना त्यांना उलटं बोलणार नाही, पण त्यांनी आरे केलं तर आम्ही नक्कीच कार्य करू.
ओके.